ठळक बातम्यांवर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी लाखोंचा जनसागर लोटला चैत्यभूमीवर. प्रशासनानं ठेवली चोख सुरक्षा व्यवस्था. चेन्नईमधील जनजीवन हळूहळू पूर्वपदावर. पंतप्रधानांनी केली मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपये सानुग्रह अनुदानाची घोषणा. जागतिक पर्यावरण परिषदेत वायू उत्सर्जनासंबंधीचा मसुदा तयार. आणि राज्यसभेतल्या कामकाजात येत्या आठवड्यात वस्तू आणि सेवा कर तसंच स्थावर मालमत्ता विधेयक चर्चेला घेणार. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी देशभरातल्या अनुयायांचा ओघ कालपासूनच मुंबईतल्या चैत्यभूमीकडे येऊ लागलाय. प्रशासनानंही मुंबईत येणाऱ्या या निळ्या सागरासाठी आवश्यक सुविधा आणि चोख व्यवस्था केली आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही वेळापूर्वीच चैत्यभूमीवर जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहिली. आता आपण जाऊया थेट चैत्यभूमीवर आणि जाणून घेऊया अनुयायांच्या प्रतिक्रिया.
Audio check, audio check, 5 4.
आपण आता गेलो आहोत चैत्यभूमीवर आणि जाणून घेतोय तिकडचीच काही खास ठळक वैशिष्ट्य.
आज दिनाक काय महत्व आहे मराठी?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या दिवशी 59 वर्षापूर्वी बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं आणि आज आपण पाहतो की या इथे लाखो म्हणजे जवळजवळ 50 एक लाख मॉब या इथं चैत्यभूमीच्या परिसरामध्ये आलेला आहे. काल रात्री 11, 11:30लाच वळीच्या नाक्यापर्यंत म्हणजे चैत्यभूमीपासून वळीच्या नाक्यापर्यंत एवढी प्रचंड लाईन दर्शनासाठी लागली होती आणि सकाळी आता लोंढेच्या लोंढे येत आहेत आणि यामुळे एक बाबासाहेब आंबेडकर आता लोकांमध्ये अत्यंत जोरामध्ये त्यांचं म्हणजे लोक त्यांना आकर्षित होत आहेत, लोक त्यांचे विचार लोक आत्मसात करतात. जाती धर्म प्रांताच्या पलीकडे जाऊन आणि देशाच्या पलीकडे जाऊन आज बाबासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थानं विश्वरत्न होत आहेत. ही एक आनंदाची बात आहे आणि त्यामुळेच आजच्या दिवशी लोक बाबासाहेब मानणारी म्हणजे फक्त महाराष्ट्रातून नव्हे तर UP, Karnataka, Bihar अशा सर्व राज्यातून येत असून बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करण्याचा ते त्यासाठी दोन दोन तीन तीन महिना दोन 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 तीन तीन दिवसाचा प्रवास करून ही सर्व मंडळी या इथे येतात आणि अत्यंत म्हणजे लोकांची नितांत बाबासाहेब आंबेडकरांवर श्रद्धा आहे. आणि आजच्या काळामध्ये एकंदरीत या देशामध्ये असा एकच युगपुरुष आहे की ज्याच्यावरती एवढी प्रचंड नितांत श्रद्धा या सर्व भारतीय जनतेची आहे.
जी शुक्रिया। तो ये थे जो बता रहे थे कि अम्बेडकर ने के कितने मतलब महत्व है और पूरे देश के कोने कोने से जो है लोग यहाँ पे जा रहे हैं। इस वक्त हम चैत्य भूमि पर हैं, बाहर लाखों की तादाद में जो है लोग आए हुए हैं। रात से ही कई जो मुंबई के दूर दराज के इलाके हैं वहाँ पे रात से ही लोग आए हुए हैं और कुल मिलाकर जो है उनको याद किया जा रहा है, जो उन्होंने दिशा दिखाई थी समाज को एक समता के रास्ते पर ले जाने के लिए, उसके प्रति लोग अपना संकल्प दोहरा रहे हैं।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज देशभरात त्यांना आदरांजली वाहण्यात येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मरणार्थ एका टपाल तिकिटाचं प्रकाशन करणार आहेत. मुंबईत खेरवाडी तालुका बौद्धाचार्य संघातर्फे काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 59व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रात्री 12 वाजता अभिवादन कार्यक्रम वांद्रे खेरवाडी इथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी बौद्ध समाजाचे अनुयायी मोठ्या संख्येनं हातात मेणबत्ती घेऊन शिस्तीनं रांगेत अभिवादन करण्यासाठी आले होते. यावेळी बौद्ध पंचायत समितीचे विवेक पवार, सेना आमदार तृप्ती सावंत, परिमंडळ 8चे पोलीस उपायुक्त वीरेंद्र मिश्र, राष्ट्रवादीचे प्रमोद गायकवाड, कृपाशंकर सिंग असे सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज 59वा महापरिनिर्वाण दिन आहे. या महामानवाला ही मानवंदना.
भीमरावांनी देशावरती प्रेम अलौकिक केले.
वंचितांचा, दीनदुबळ्यांचा, गावकुसाबाहेर पशुतुल्य जीवन जगणाऱ्या शोषितांचा, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर कामगारांचा कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
गोलमेज ही परिषद त्यांनी वाणीने गाजविली. मूलभूत हक्कांची कैफियत मांडली.
दास्य आणि गुलामगिरीत वर्षानुवर्ष खितपत पडलेल्या स्त्रियांना व्यवस्थेच्या जोखडातून मुक्त करून समतेचा सन्मार्ग दाखवणारे युगंधर युग प्रवर्तक क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माणसाला माणूसपण बहाल करण्यासाठी बुद्धी आणि लेखणीच्या बळावर प्रस्थापित व्यवस्थेवर आसूड ओढणारे सामाजिक क्रांतीचे उद्गाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तळागाळातील दबलेल्यांना पंख गतीचे दिधले.
इतिहासाचे पान सुवर्णी,
आधी राष्ट्र आणि नंतर समाज आणि मी असा विशाल दृष्टिकोन बाळगणारे प्रखर राष्ट्राभिमानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पासष्टी ओलांडलेल्या विशाल भरभक्कम आणि अखंड लोकशाहीला समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायाची विचारमूल्ये मुक्त हस्ते बहाल करणारे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
स्वप्न गोजिरे भारत भूचे लोचनात रेखियले. इतिहासाचे पान सुवर्णी रंगवून ते गेले.
प्रबुद्ध भारतातल्या जनतेचा मूक नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा या वंदनीय महानायकास शतशः विनम्र अभिवादन.
चेन्नईतील पूरग्रस्तांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान मदत निधीतून सानुग्रह अनुदानाची घोषणा केली आहे. मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपये तर गंभीर जखमी झालेल्यांना 50,000 रुपयांची मदत देण्याची घोषणा करण्यात आली आहे. दरम्यान पूरग्रस्त चेन्नईतलं जनजीवन हळूहळू पूर्वपदावर यायला सुरुवात झाली आहे. चेन्नई विमानतळावरून तांत्रिक उड्डाणं सुरू झाली असली तरी प्रवासी वाहतूक मंगळवारपासून सुरू होईल. शहरात अधूनमधून आजही पावसाच्या सरी मात्र कोसळत आहेत. येत्या 3 दिवसात तामिळनाडूतल्या मध्य आणि दक्षिण किनारपट्टीवरील जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पॅरिसमध्ये सुरू असलेल्या जागतिक तापमान वाढ परिषदेत प्रतिनिधींनी एक मसुदा तयार केलाय. जागतिक स्तरावर कार्बन उत्सर्जनात कपात करण्याबाबतच्या या मसुद्यावर उद्या बैठकीत चर्चा होईल. 195 देशांच्या प्रतिनिधींकडे हा 48 पानी मसुदा पाठवण्यात आलाय. त्यावर आवश्यक ते राजनैतिक निर्णय घेऊन त्यानंतर एक दीर्घकालीन सामंजस्य करार तयार केला जाणार आहे.
वस्तू आणि सेवा कर विधेयक आणि स्थावर मालमत्ता विधेयकाचा राज्यसभेतल्या येत्या आठवड्याच्या कार्यसूचीत समावेश करण्यात आलाय. कामकाज सल्लागार समितीनं वस्तू आणि सेवा कराला 4 तास तर स्थावर मालमत्ता विधेयकाला 2 तासांचा अवधी मंजूर केलाय. भ्रष्टाचारासहित अन्यायाची प्रकरणं उघडकीला आणणाऱ्या समाजातल्या जागल्यांना संरक्षण देणारं व्हिसल ब्लोअर सुधारणा विधेयक, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक सुधारणा विधेयक ही विधेयकही येत्या आठवड्यात पटलावर मांडण्यासाठी निश्चित करण्यात आली आहेत. भाववाढ, नेपाळमधली सद्यस्थिती तसंच भारत नेपाळ संबंध हे मुद्देही राज्यसभेत चर्चेला येण्याची शक्यता आहे. देशातली दुष्काळी परिस्थिती, भाववाढ या विषयावर लोकसभेत चर्चा होण्याची शक्यता आहे. नैसर्गिक संकटामुळे राज्यातला शेतकरी आर्थिकदृष्ट्या डबघाईला आलाय. मात्र अशा परिस्थितीतही संकटावर मात करत अमरावती जिल्ह्यातल्या शेतकऱ्यानं उत्तम नियोजन करून टोमॅटोचं विक्रमी उत्पादन घेतलं आहे.
पारंपरिक शेतीला फाटा देऊन नवनवीन तंत्रज्ञानाच्या मदतीनं अमरावती जिल्ह्यातल्या माहुली गावचे शेतकरी अनिल झंझाट यांनी शेतीचं उत्तम नियोजन करत टोमॅटो शेती फुलवली आहे. अनिल झंझाट हे व्यवसायानं शिक्षक असून नोकरी सांभाळून शेतीही करतात. त्यांच्याकडे एकूण 8.5 एकर शेती आहे. त्यापैकी 3.5 एकर शेतीत त्यांनी टोमॅटो पिकाची लागवड केली आहे. हलक्या प्रतीच्या जमिनीत रोटावेटरच्या मदतीनं मागल्या वर्षी त्यांनी पपईचं विक्रमी उत्पादन घेतलं होतं. मात्र अवकाळी पावसामुळे ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. तेव्हा झंझाट यांनी आपल्या मित्राच्या सल्ल्यानं टोमॅटोची लागवड करण्याचा निर्णय घेतला.
दोन याच्यामध्ये आतापर्यंत दोन प्लॉटमध्ये मला 500 कॅरेट मिळालेले आहेत. त्या 500 कॅरेटचा आतापर्यंत मला 700, 750, 800 अशा प्रकारे भाव मिळाला. सरासरी जर पकडली 700 तरी 3.5 लाखाचे टमाटे माझे आज निघालेले आहेत.
3.5 एकरात 10 ट्रॉली शेणखत रोटावेटरच्या सहाय्यानं संपूर्ण शेतात पसरवलं. त्यानंतर 5 पोती सुपर फॉस्फेट, 2 पोती पोटॅश, 25 किलो मायक्रोन्यूटन आणि 25 किलो मॅग्नेशियम सल्फेटच्या मिश्रणानं बेड तयार करण्यात आली. मेहनत, जिद्द आणि चिकाटीबरोबरच पाणी आणि खताचं योग्य नियोजन केलं तर यशस्वी शेती करता येते हे झंझाट यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलंय.
मुंबईतल्या नेहरू सायन्स सेंटर इथे काल एका व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. सौरव्यवस्थेत पाण्याच्या शोधासाठी नासाची मोहीम या विषयावरच्या व्याख्यानात नासा फ्लोरिडा स्पेस डॉट कॉन्सेसियाचे संचालक डॉक्टर जयदीप मुखर्जी यांनी विचार मांडले. सौरमंडलाचा शोध घेण्यासाठी नासा राबवत असलेल्या मोहिमेबद्दल त्यांनी यावेळी माहिती दिली. शनी, ज्युपिटर, युरेनस, नेपच्यून या ग्रहांवर मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा आहे. तसंच या ग्रहांच्या चंद्र आणि कड्यांवरही बर्फ असल्याचं मुखर्जी यांनी यावेळी सांगितलं.
वीटभट्टी, चहाच्या टपऱ्या, हॉटेल आणि बांधकामाच्या ठिकाणी काम करणाऱ्या बालकामगारांना मुक्त करून त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात दाखल करण्याचं काम कोल्हापुरातली अवनी संस्था करते. अवनीचं हे कार्य मोठं देशसेवा आहे, असं डॉक्टर जगन्नाथ वाणी यांनी सांगितलंय. संस्थेच्या 20व्या वाटचालीवर आधारित प्रकाशाची 20 वर्ष या स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. संस्थेला मदत करणाऱ्या विविध मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. गेल्या 20 वर्षात या संस्थेनं जवळपास 9000 बालकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणलं आहे. 37व्या महाराष्ट्र मास्टर्स आंतरजिल्हा ॲथलेटिक्स स्पर्धेला अकोल्यात कालपासून सुरुवात झाली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रविप्रकाश दाणी यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. मुंबई, नागपूर, चंद्रपूर, कोल्हापूर, बुलढाणा, वाशिम, अकोला, पुणे, अमरावती, सांगली, वर्धा, ठाणे या जिल्ह्यातल्या 45 ते 82 वयोगटातील 450 प्रौढ ॲथलेटिक्स या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत. शारीरिक स्वास्थ्य टिकवून ठेवण्यासाठी नियमित व्यायाम करणं गरजेचं असल्याचं मत स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांनी यावेळी व्यक्त केलं. रायपूरमध्ये सुरू असलेल्या जागतिक हॉकी लीग अंतिम स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात भारताची अंतिम फेरीत पोचण्याची संधी हुकली. बेल्जियमनं भारताचा 1-0 गोलनं पराभव करत अंतिम फेरी गाठली. बेल्जियमच्या चार्लिसर सेड्रिकनं विजयी गोल झळकावला होता. आता कांस्य पदकासाठी भारत आणि नेदरलँड यांच्यात सामना होईल, तर अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलिया आणि बेल्जियम यांच्यात लढत होईल. आणि आता क्रिकेटच्या मैदानावरची बातमी. दिल्ली क्रिकेट कसोटी सामन्यात काल दिवसअखेर भारतानं दक्षिण आफ्रिकेवर 403 धावांची आघाडी घेतली आहे. दिवसअखेर खेळ थांबला तेव्हा विराट कोहली 83 तर अजिंक्य रहाणे 52 धावांवर खेळत होते. या धावांच्या बळावर भारतानं दुसऱ्या डावात दिवसअखेर 4 बाद 190 धावांपर्यंत मजल मारली. याआधी भारताचे 4 गडी लवकर बाद झाले. मुरली विजय केवळ 3 धावा काढून तर रोहित शर्मा खातंही न उघडता तंबूत परतला. शिखर धवन 21 तर चेतेश्वर पुजारा 28 धावा काढून बाद झाले. मॉर्केलनं 3 तर इम्रान ताहिरनं 1 बळी घेतला. दक्षिण आफ्रिकेनं पहिल्या डावात 121 तर भारतानं पहिल्या डावात 334 धावा केल्या आहेत. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथे काल 12.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलंय. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी लाखोंचा जनसागर लोटला चैत्यभूमीवर. प्रशासनानं ठेवली चोख व्यवस्था. चेन्नईमधील जनजीवन हळूहळू पूर्वपदावर. पंतप्रधानांनी केली मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपये सानुग्रह अनुदानाची घोषणा. जागतिक पर्यावरण परिषदेत वायू उत्सर्जनासंबंधीचा मसुदा तयार. आणि राज्यसभेतल्या कामकाजात येत्या आठवड्यात वस्तू आणि सेवा कर तसंच स्थावर मालमत्ता विधेयक चर्चेला घेणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.